फाल्गुन पौर्णिमेला हे अत्यंत महत्त्वाचे उपाय जीवनातील संकटे दूर करतील. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चारमुखी दिवे लावावे. यानंतर पितृसूत्राचे पठण करावे. असे मानले जाते की या उपायांचा अवलंब केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पूर्वज आनंदी होऊन आशीर्वाद देतात. पौर्णिमेच्या रात्री कच्च्या दुधात पांढरी फुले घालून चंद्राला अर्घ अर्पण करावे. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. 3. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करावे. याशिवाय गाय, कुत्रा किंवा कावळा यांना भाकरी खायला द्या. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. 4. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे आणि पूर्वजांसाठी प्रार्थना करावी. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. 5. कौटुंबिक जीवनात प्रेम आणि गोडवा टिकून राहावा म्हणून भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेले मोरपंख आणि बासरी दान करा. श्रीकृष्णाला मोरपंख अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. 6. दुधात केशर मिसळा आणि चंद्राला अर्पण करा. असे मानले जाते की ह्या दिवशी चंद्राचा विशेष आशीर्वाद असतो, म्हणून चंद्राला अर्घ अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि समृद्धी वाढते. नंबर 7. हनुमानजींना चोळा अर्पण करण्यापूर्वी स्नान करून स्वतःला शुद्ध करा आणि स्वच्छ कपडे घाला. जर तुम्ही फक्त लाल रंगाचे धोतर घातले तर ते आणखी चांगले होईल. चोळा अर्पण करण्यासाठी जाईच्या तेलाचा वापर करा. तसेच चोळा अर्पण करताना हनुमानजी समोर दिवा लावा. नंबर 8. दिव्यात फक्त चमेलीचे तेल वापरा. चोळा अर्पण केल्यानंतर हनुमानजींना गुलाबाच्या फुलांचा हार घाला आणि हनुमानजींच्या मूर्तीच्या दोन्ही खांद्यावर थोडासा केवडा सुगंध शिंपडा. एक संपूर्ण सुपारी घ्या आणि त्यावर गूळ आणि हरभरा ठेवा आणि ते हनुमानजींना अर्पण करा. नंबर 9. हनुमानजींना अर्पण केलेल्या गुलाबाच्या फुलांच्या माळेतून एक फूल काढा, ते लाल कापडात गुंडाळा आणि तुमच्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीत ठेवा. यामुळे पैशाशी संबंधित समस्या सोडवण्याची शक्यता निर्माण होईल.
10. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान हरी म्हणजेच भगवान विष्णू यांची पूजा करण्याची आणि विधीनुसार उपवास करण्याची प्रथा आहे. हे उल्लेखनीय आहे की फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी आपल्या भक्त प्रल्हादाचे प्राण वाचवताना होलिकेला जाळून राख केले होते. अशा परिस्थितीत भगवान श्री विष्णूकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी विधीनुसार लक्ष्मी नारायणाची पूजा, जप आणि हवन करावे. नंबर 11. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील आणि तुम्हाला संपत्ती आणि समृद्धीची इच्छा असेल तर तुम्ही फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री नारायण यांच्यासह संपत्तीची देवी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. धनाच्या देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विधीनुसार भगवान हरीची पूजा करा आणि देवी लक्ष्मीकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी श्री सूक्त, कनकधारा स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करा. नंबर 12. जर तुमच्या कुंडलीत चंद्रदोष असेल आणि त्यामुळे होणाऱ्या अशुभ परिणामामुळे तुम्ही त्रस्त असाल तर तुम्ही विशेषतः फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. फाल्गुन पौर्णिमेला चंद्रदोष दूर करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रात्री चंद्रदेवाला दूध, गंगाजल आणि संपूर्ण तांदळाचे दाणे मिसळून जल अर्पण करा आणि रुद्राक्ष माळेचा वापर करून त्यांचा ओम सोम सोमाय नमः मंत्राचा जप करा. नंबर 13. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणीतरी दुरावा निर्माण केला असेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदाराशी क्षुल्लक गोष्टीवरून भांडत असाल तर आनंदी वैवाहिक जीवनाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री तुमच्या जोडीदारासोबत खास भेट देऊन पूजा करावी. असे मानले जाते की जर पती पत्नी फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री एकत्र चंद्र पाहतात आणि गायचे दूध थोडे मध मिसळून चंद्राला अर्पण करतात तर त्यांच्या वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहतो. तर नंबर 14. सनातन परंपरेत प्रत्येक सणात पूजा, मंत्रोच्चार आणि तपश्चर्या ह्यासारखे दानही खूप महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीत फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तीला देणगी दिली पाहिजे. नंबर 15. असे मानले जाते की फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही एक अतिशय शुभ तारीख आहे. असे मानले जाते की या पवित्र तारखेला पूर्वज तृप्त होतात आणि त्यांच्या पूर्वजांच्या फायद्यासाठी श्राद्ध आणि ब्राह्मण अन्न अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतात. असे मानले जाते की या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान करून कुंडलीचा पितृदोष काढून टाकला जातो. हे काम फाल्गुन पौर्णिमेला करा आणि पूर्ण भक्तीने पौर्णिमा उपवास ठेवा. ह्या दिवशी भगवान कृष्ण आणि राधा राणीची पूजा करण्याची ही परंपरा आहे. या दिवशी श्रीहरीला खीर द्यावी. नंबर 15, ह्या दिवशी ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. ह्या दिवशी गंगा नदीत पवित्र स्नान करणे शुभ मानले जाते. पौर्णिमेला गुलाल दान करा. पौर्णिमेच्या दिवशी फक्त सात्विक गोष्टी खाव्यात. या शुभ दिवशी फाल्गुन पौर्णिमेला हे काम करू नका. अंडी, कांदा, लसूण आणि मांस ह्यासारख्या तामसिक अन्न खाऊ नये. या दिवशी दारू पिऊ नका. ह्या दिवशी आपले केस किंवा नखी कापू नका. पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या प्रिय व्यक्तीशी आणि तुमच्या जोडीदाराशी वाद टाळा. या दिवशी जुगार खेळणे हे वाईट मानले जाते. या दिवशी आईचा अपमान करून अशुभ परिणाम प्राप्त होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.